काय येते का नाही येत हो जवई?
येईन, जातीन कुठं येईन, त्याला येवाच लागन येईन. तू धीर ठेव आई, येईन ते संध्याकाळपर्यंत तरी येईन.
काय येईन येईन म्हणतो हो, तीन वाजून गेले ना, काही येईन बापा? हं? काय म्हणे, काय काय म्हणे, येतोच म्हणे काय? हा
येतोच असं नाही म्हटलं त्यानं, विचार करतो म्हणे, मग उद्या तुला सांगतो म्हणे.
विचार करतो म्हणे आणि मग सांगतो म्हणे, त्याचाही काय विचार? आता तू बोलावलं मला घेवाले या तर पटकन येऊन जाता ना. कधी करते तुले फोन मग, कधी सांगते न कधी विचार करते न कधी सांगते तुले?
आई सांगन, विचार करू दे त्याले, तसाही का नाही त्या जवळ मठ बुद्धीचा आहे, लय टाइम लागते त्याला विचार करायला, करू दे त्याला साजरा विचार, मग सांगते तो मला. थांब ना तू, थांब ना तू, काऊन घाई करतो?
अव दिवस पाडला ना आजचा, साजरी कामाला जात होते त्या बापाचाही दिवस पाडला, त्याला पाठवला बाजारात आंबे आणाले. आता तो येईन तर तो बमलन त्या बाप आलाच नाही काय म्हणून जवाई, फालतूचा दिवस पडला म्हणून.
येते येईन आई येईन, त्या जवळ कुठं नाही जात, मले सोडतच नाही तो, मले सोडून कुठं नाही जात तो, येईन तो, थांब तू धीर ठेव, येईन तो.
येवाचं राहिलं असतं ना ललिता तेले तर त्याईनं असं म्हटलं नसतं तुले, विचार करून सांगतो. ते काही विचार करायची गोष्ट नाही आणि सकाळीच आले असते.
मग तुझं काय म्हणणं आहे वई का मले ये- घेवायला येणार नाही का तुझ्या जवळ? येणार नाही अशी म्हणतं का तू? येत नाही म्हण, येत नाही का ते?
मला तर नाही वाटत बा येईन म्हणून. जसं त्याईनं तुले सोडलं ना इथं आणून, त्याच्या बोलण्यावरून मला समजलं का ते तुले घेवायला येणार नाही.
थांब वाट पाहू दे, आजच्या दिवस वाट पाहतो मी आणि मी उद्या चालली जातो. घेवाले नाही येईन, नाही येईन घेवाले तर लग्न करून गेली तिथं काय जबरदस्तीनं जाईन मी, हक्क आहे माया तिथं जाईन राहीन मी. थांब आजच्या दिवस वाट पाहू दे, उद्या जाईन मी.
काय बापा वाट पाय, मा तर दिवस पाडली, त्या बापाचाही दिवस पाडले.
आई काय तू काम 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 सारे जिंदगी भर पडला आहे काम काम, नुसते काम काम करत राहता बापा. जरासा अं, श्वास घेत जा जरासा दमानं, काम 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 दिवस पाडले देऊन देईन मी तो, किती रुपयाचा रोजाना जात होते दोघं बी, देऊन देईन मी तेवढे रुपये. दिवस पाडले दिवस पाडले करून करून राहिली तर.
नाही व ललिता, पैसे नाही पाहिजे व बापा, पैसे घेऊन काय करू तुझ्यापासून. बरं जेवून तर घे, जेवली नाही वाटच पाहून राहिली निरा जवायची, जेवून घे आणि मग बसली राय, मग पात राय वाट.
मी जेवतच नाही जोपर्यंत तुझ्या जवाई येणार नाही तोपर्यंत मी जेवतच नाही. त्या जवाई येईन तर त्याच्या संगत जेवण मी.
लय जिद्दी आहे तू ललिता, लय जिद्दी आहे तू.
आज समजलं काय आई तुला मी जिद्दी आहे म्हणून? पहिल्यापासूनच जिद्दी आहे मी.
चल जेवून घे, इन तवा इन जवाई राय, इथं काय तुला टेन्शन आहे का?
बापा टेन्शन म्हणजे सारं गाव बोंबलून राहिलं ना, तुला नाही टेन्शन मला नाही टेन्शन, गावातल्या लोकायला टेन्शन आहे. आता उतरलाय याचा ताप, नाही तर तापच नाही उतरे.
हो चांगला आहे बाई तो डॉक्टर, त्याला सगळं समजते लेकरायचं, बात का नाही तर आराम लागते कोणत्याही लेकराले.
हो ना, तिथं नेलं होतं, दो दोन हजार दिले ना सासून, तरी आराम नाही लागला, दवाई संपून गेली पण ताप नाही उतरे.
काऊन तिची दवा नाही लागली याले आणि इथची दवा लागली तर तिथं नेहमीच नेत असेल ना दवाखान्यात, तर मग बदलून घेत होता दवाखाना, दुसऱ्या दवाखान्यात नेत जा, तिची दवा नाही लागत तर इथं जाणत जा ह्या डॉक्टरपाशी.
तर माहीतच नाही नाही जन्मला तेव्हापासून पहिल्यांदा तर याला दवाखान्यात न्यावं लागलं, तर माहीतच नाही. आता ह्याच डॉक्टर पाशी आणत जाईन आता काही बी झालं तर. मस्त डॉक्टर आहे पण.
आले जवाई?
नाही ना, कुठं आले? येवाच्याच आहे अजून.
कधी येतेत मग? हे आणलो ना मी, आंबे आणलो, सगळंच आणलो, जे जे सांगितलं ते ते हे घे. आणि जवाई येतेत का नाही येत का बस असंच घुमवलं येतो येतो करून? हं?
नाही येते ना, येतीन येतीन, राहतेच येतीन, रातभर राहतीन.
हं, घे मग कर. मस्त आंबे आणलो, पाण्यात टाकून ठेवू हे आंबे मस्त. आणि थेरियासाठी कपडे बी आणलो आणि ललितासाठी साडी आणली.
काय ले बाबा साडीन गिडी आणली, चालत होतं.
नाही बाई, आणा लागते, करा लागते बाई. ते तू घे, घे तू ये थैला घे आणि टाक तू पाण्यात टाक हे. हे आंबे पाण्यात टाक घे.
हो आणा.
तीन किलो आणलेत मस्त.
तीन किलो? बरं आणा, मस्त रस बनवतो मग आज.
पाय ना जवळ येऊन राहिला तर तीन किलो आंबे आणि मला नसनस करते. म्हणजे आता स्वतःची पोरगी यायले यायच्या घरी राहू नाही वाटत, कधी जाते न कधी नाही असं वाटते यायले. तेच बरं आहे बाबा, माझ्या सासरच बरं आहे, तेच बरं आहे. या माणसाले फोन करून पाहतो जराशी, मुरदाळवानाचा फोनही नाही करणार, सांगणारही नाही का येऊन राहिलो तयारीत राय का काही म्हणून. मन बुद्धी जायले का?
हॅलो.
काय हॅलो हॅलो, कधी येऊन राहिले? निघाले का नाही निघाले?
कुठं?
कुठं म्हणजे मी कुठं आहे?
काऊन यादाच गेली का तू? तू कुठं आहे तर? तू आईच्या घरी आहे ना तू? तू या माहेरी आहे तू?
हो तर मग काल काय म्हटलं होतं मी, मला घेवाले या म्हटलं होतं ना, कधी येऊन राहिले? येवा नाही लागत काय? हं? कधीपर्यंत येता सांगा, फोनही नाही करत का पोचतो का काही घरून निघालो का काही म्हणून?
ललिता, मी थोडासा कामात आहो, वावरात आहो इकडे, मग बोलतो बादमध्ये.
हा, नाही नाही फोन नको ठेवा, आता आता आताच बोला. भल्ले कामात आहे जसे, भल्लेच काम करता, लाखानं कमावता, आताच बोला जे आहे ते. कधी येऊन राहिले म्हटलं, कधी येऊन राहिले घेवाले? वाट पाहून राहिली मी, माझ्या आई बाबा वाट पाहून राहिले. हा
कायले वाट पाहायला लावतो मामाजीले मामीजीले, कायले वाट पाहायला लावतो आणि तू कायले वाट पाहतो? येईन मी,
येईन मी म्हणजे कधी येन ते तर सांगा, कधी येता? येईन मी म्हणजे काय होय काय, मग आम्ही वाट नाही पाहणार काय?
येईन मी, मा विचार होईन तवा, वाट नको पाहू.
अ my बाई घ्या बापा, काय माणूस आहे बापा, अजून विचारच नाही केला का तुम्ही?
नाही, करून राहिलो विचार.
करून राहिले विचार तर मग या ना, या ना पटकन घेवाले या ना मले, या पटकन घेवाले या मले, बस जास्त मले म्याड नको करा.
मॅडले काय मॅड करू मी? बरं, धैर्याची तब्येत कशी आहे?
काय काय म्हटलं तुम्ही? म्याड म्हणजे का मी पागल आहो काय? पागल समजता काय मले?
समजाची काय गोष्ट आहे त्याच्यात ललिता, जाऊ दे त्या गोष्टी, जाऊ दे.
धैर्याची तब्येत कशी आहे तेवढं सांग. तापगीप उतर उतरला त्याचा?
चांगली आहे आता, तापगीप उतरला, चढला नाही, मस्त तब्येत आहे आता त्याची, सगळं चांगलं आहे. पण तुम्ही काही येऊन राहिले घेवाले तेवढं सांगा मला, या पटकन.
काय ललिता माफीन घेवाले येतो घेवाले येतो. आता काय तुले काय जेलात टाकलो काय? जेलात टाकलो काय? त्या माहेरीच आहे ना, राही ना मग तिथं शांततेनं. इथं शांततेनं राहत नाही, तिथंही शांततेनं राहत नाही, कुठं राहायचं कुठं आहे तुले?
मी आता तुमच्या जवळच शांततेनं राहीन, मले घेवाले या, मी शांततेनंच राहीन आता, काही बवाल नाही करणार. या फक्त मले घेवाले.
काहून तिथं काटे रुतून राहिले काय? हं?
हो काटे रुतून राहिले म्हणून म्हणून राहिली. कधी येता सांगा.
हो तर आता मला टाईम नाही ललिता. आता हे पाय आंबा उतरवायचा आहे, तर मला काही बिलकुल आठ पंधरा दिवस, सव्वा महिना, दीड महिना काही मला टाईम नाही. हं? तर मी दोन एक महिन्यानंतर येईन.
बापरे, दोन महिने? ठेवा तुम्ही फोन, ठेवा फोन, ठेवतो मी फोन ठेवतो.
हा बरं ठीक आहे, ठेव ठेव. लवकर समजली.
हो समजली मी, समजदार आहो मी. तुमच्या वाणी आहे का गधी?
मी गधाव काय?
तुमचं तुम्ही ठरवा.
बरं चल मग ठेवतो. हं?
हो ठेवा ठेवा, बाय. सांगतो आता येईल मी किती समजदार हाव हे किती गधे आहे, लवकर समजली. सांगतो कशी समजली तर.
जवळ येतो येतो करून आलाच नाही काय? काऊन बोटा काऊन नाही आले?
काही काम आलं असं त्याले राहिलं नाही हो बाई ललिता.
हो आई बाबा ते आंबा उतरून राहिले घरचा वावरातले, तर त्याच्यानं टाइम नाही भेटला म्हणे, केलता मी फोन.
आपलं मग हे फालतूच झालं बोट, फालतूचाच खर्च झाला, खर्च झाला वेगळा. हे पोहे न हे शेंगदाणे न हे आलू न आंबे, फालतूचाच खर्च झाला माझ्या हं? जवळ इथं आलेही नाही आणि काम पडलं ते वेगळं.
हो ना बापा, माय काम पडलं.
बरोबर ऐकली होती हा ललिता, जवळ येते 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 करत होती, आलेच नाही, ऐकलेच नसन बरोबर फोन.
बाबा येतो म्हणे ते, ऐकला मी बरोबर ऐकू येते म्हणे, येतो म्हणे. मग ऐन वेळेवर काम आलं त्याले तर नाही आले, तर मग आणलं तर काय झालं हे सगळं पोहे आणि हे आपण कधी खाव? फक्त कामच करता काय, खात नाही काय? खात बी जाणं जरा अंगाला लागलं पाहिजे. कायच्यासाठी कमावून ठेवता एवढं? खावासाठीच कमावतो ना आपण, तर मग काय झालं आणलं तर? जवाईने आले तर आपण खाऊन घेऊ.
हम्म मोठी हुशार आहे बाई तू, खाऊ खाऊच गोदा कर, दुसरं काही काम नाही काय पैशाचं? तर मग काय म्हणे अजून जवळ कधी येईन म्हणे मग?
ते सांगितलं नाही बाबा त्यानं कधी येते कधी नाही. तर बाबा हे पा, मी आज चालली जातो, मी आज मी एकटीच चालली जातो धेरेला घेऊन. फक्त तुम्ही बस स्टँडवरून मला बसून द्या, चालली जातो मी. ते नाही आले घेवाले तर.
एकटीच जातो काय?
हो एकटीच जातो, जाता येते मला, फक्त बस स्टँडवरून बसू द्या, बसून द्या तुम्ही.
एकटी नाही हो बाई, एकटी नको जाऊ. काय म्हणून बापा तुझी सासू, माय बाप कसे आहे म्हणून एकटी पोरगी पाठवली म्हणून लहानसं लेकरू घेऊन. नाही बापा एकटी नको जाऊ हं, एकटी नको जाऊ, येऊ दे कधी येते तर राय आरामानं राय मस्त, येऊ दे येऊ दे शांततेनं जवायले, जवाई येणं घेवाले तवाच जाजो, राहू दे.
आई पण जाऊ जाऊ दे मला आता, जाऊ दे, जातो मी एकटीच चालली जातो मी, नाही घेवाले आले तरी जाऊ दे मला.
नाही बापा नाही, एकटी नको जाऊ. नाही तर असं करावं, तुम्ही नेऊन देता का इले तर तुम्ही नेऊन द्या.
नाही नाही माय आज काम नाही पडलं पाहिजे रे बुवा, काल काम पडलं माय, आज नाही. थांब ना ललिता, थांब जराशी आठ एक दिवस, मग नेऊन देईन मी. आणि तोपर्यंत जवायचं बी काम होऊन जाईन तर जवायची येईन घेवाले. थांब आठ एक दिवस अजून, जा तू.
नाही आता नाही थांबत बाबा मी, काही नाही, आठ दिवस बी नाही, मी आता एकही दिवस थांबत नाही. म- म- तुम्ही कोणीच बसून बी नको द्या मला, मी एकटीच चालली जातो. माझी सासू काहीच नाही बोलत, काही नाही बोलत, ते काय बोलणार आहे? य- मी बरोबर तोंड बंद करतो. मी आज चालली जातो, आज जातो म्हणजे जातो बस.
अं, जातोच म्हणतो तर मग असं कर ना, तू आईले घेऊन जाय, तू जाय. हा जाईच्या संग ललिताला नेऊन दे आणि रायजो एक दोन रात आणि ये जो. हं?
असं करू काय मग, मी जाऊ का हिच्या संग?
हो चालली जाय, चालली जाय तिच्या संग, जातो म्हणते नेऊन दे तिले, येऊन जाय मग. मी पाहतो दोन तीन दिवस माया.
अ, हो नेऊन देतो मग, आता जातोच म्हणून राहिली तर. चाल बरं मग ललिता, चाल कर मग पटपट स्वयंपाक पाणी, चाल नेऊन देतो तुले ऊन तपाच्या आत, चाल.
अं, तू क- काही नाही, तू नेऊन देतो, मी जातो ना एकटी.
ललिता बाई एकटी जाणं तुले शोभणार नाही, तुझी सासू बोलन, तिले बोलायला मोका देवाचा नाही. मी नेऊन देतो तुले, नेऊन देतो मी.
जाय बाई ललिता, आईले घेऊन जाय, जातोच म्हणतो तर घेऊन जाय आईले, एक दोन रात ठेवजो आणि आईले पाठवून देजो मग.
अं, बरं ठीक आहे मग.
मदन अजून आलता फोन घेऊन घेवाले आले काऊन नाही या असं काही?
आला होता आई, काल संध्याकाळीच फोन आला होता तिचा, घेवाले या घेवाले या, कधी येता कधी येता अशी मांग लागली.
असं असं हो काय, आता समजलं का तिले सासरवाडी आणि माहेर दोघात अंतर समजलं असं तिले, म्हणून लागली का त्या मागं. मग तू का म्हटला?
मी सप्पा मना केलो आई, मी म्हटलो मला टाईम नाही, कामं आहे मले, मी दोन तीन महिने काही येत नाही, दोन तीन महिने तू राह तिथं, असा मी सप्पा सांगितलो आहे तिले.
हा बस असा कडक राय बाबू. आणि धैर्याची तब्येत गी तापगी उतरला म्हणते?
हो आई, तापगीप उतरला म्हणते त्याचा, आणि तो चांगला आहे आता, आता राहू दे तिले मस्त तिथंच, शकू दे चांगली.
हो शकू दे न जरासा, जरासा शकू दे तिले जराशी तिची चांगली अजून. तू असा सहजासहजी घेवाले जाशील तिले, अजून इथं येऊन नाटकं दाखवून ते तिले सहजासहजी आणायचंच नाही आता. चांगलं टोलेच खाऊ देवाचे आहे तवा घेऊन यायचं आहे, तवा तर समजन तिले कोणतीही वस्तू सहजासहजी भेटल्यावर कधी किंमत नाही राहत बाबू. हं? जेवढे संघर्ष करन ते तेवढी तिले किंमत येईन आपली सगळ्याची. हं?
ते समजलं नाही मले, म्हणून तर मी मना केलो, कडकच झालो आता मी, आता ऐकतच नाही बिलकुल तिचं. हो बरं आई चल जातो वावरात.
हो जाय जाय, फोन घेऊन आला तिचा का तसाच म्हण, काम धंदे आहे म्हणा मला टाइम नाही दोन तीन महिने असा म्हण.
बस आई काय तर आपलं पाठांतरच केलं आहे मी, कामधंदे आहे मले, टाईम नाही मले, दोन तीन महिने राह तिथं बस.
हा बस झालं तर मग असं कडक राह तर अद्दल घडन तिले, जरा जास्तच छेपारलेपणा दाख करत होती ते, तिचं ऐकून घेवत. चल बापा मी बी जरासं तुळशीले पाणी गिनी टाकून देतो सगळे झाडाईले.
आत्या बाई नाश्ता करून घ्या ना.
हो थांब, मी तुळशीले पाणी गिनी टाकून देतो मग करतो. तू करून घे बाई बिंदू, तू नाश्ता करून घे मा, तू उपाशी नको राहू, तू नाश्ता करून घे दोघे जणी.
बरं आत्या बाई ठीक आहे, लवकर या.
हो हो.
इन बाई पूजा चालू आहे वाटते. अमाय अशा अचानक? मग काय करतात इन बाई, अचानक नाही तर काय? अन सांगितलं नाही येऊन राहिलो का काही म्हणून फोनही नाही आला. अं, या या अंदर या, अंदर आ- अंदर या. बिंदू पाणी आण व, पाय धुवाले पाणी आण. ये ललिताची माय आली. या या अंदर या, अंदर या. येईन बाई या अंदर या. अ, हो बाई.
पाय ना माई सासू, माझ्याकडे जसं ध्यानच नाही.
चला अंदरच चला, अंदरच बाथरूम मध्येच पाय धुवा, चला अंदर. अचानकच आल्या, सांगले नाही न काही नाही. या भाऊ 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 भाऊले आणते ना, त्याचं काम होतं नाही बाई म्हणून. असं चालन चालन, चला या अंदर चला. चाल हो ललिता.
हो चाल नाही येतो मी.
या हो येईन बाई. हो आली आली बाई.
बापा हे माई सासू होय का दुसरं कोणी भूत होय? बापा बदलूनच गेली का मी भूत होय? दिसली नाही का मा सासूले मी इथं? ये व ललिता का काही काही नाही. अ बस इन बाई इन बाई कमी दिसलीच नाही काय बापा? मले जावा तर लागनच, बेश्रमावानी जावा लागन मले. आता काय करतो काय करू? हा मी असं तसे करी नाही केले आणि माझी सासूच बदलून गेली.